कथेचं नाव वेडा, लेखक-PK. तो ठार वेडा झाल्यागत राहायला लागला. त्याची दाढी, मिशी आणि डोक्यावरची केस प्रचंड वाढली होती. त्याच्या चेहऱ्यावरचं विद्वत्तेचं तेज डिप्रेशनमुळे कुठल्या कुठं गायब झालं होतं. तो नेहमी स्वतःत हरवून गेल्यासारखा विचारमग्न होऊन कधी घराच्या छताकडं तर कधी भिंतीकडे एकटक बघत राहायचा, तर कधी उगाच काहीतरी असब्द शब्दांचे मोठमोठ्याने उच्चार करत राहायचा आणि मेघ गर्जनेच्या गडगडाटासारखा कधी स्वतःवरच हसायचा, कधी अचानकपणे भयभीत होऊन दोन्ही पायात डोकं खुपसून बसून राहायचा. एकाएकी त्याची अशी अवस्था झालेली पाहून त्याची घरचे लोक अगदी चिंताग्रस्त होऊ लागले. हळूहळू त्याचं वेडेपण वाढत गेलं. तसा तो विचित्र हावभाव करायला लागला. एकाएकी चिडायला लागला, दातोट खायला लागला, तर कधी एकदम बरा झाल्यासारखा शहाण्या माणसासारखा वागायला लागला. त्याच्या आसपास असणाऱ्या लोकांमध्ये त्याच्या प्रती असलेल्या काळजीनं हळूहळू भीतीचं स्वरूप घेतलं. लोक त्याला जाणून बुजून टाळायला लागले आणि तो लोकांना टाळायला लागला. जास्तीत जास्त एकांतात राहायला लागला. संकट काळात सर्वात अगोदर जवळचे साथ सोडतात. रमाकांतच्या घरच्यांची सारखीच सुजातानं सुद्धा त्याची साथ सोडली होती. तीही अखेर त्याच्या घरच्या सारखी स्वार्थी निघाली होती. तिचं येणं जाणं बंद झालं आणि त्याचं वेडेपण हे हळूहळू वाढतच गेलं. तो स्वतःत खोलवर हरवत गेला. हॉटेल व्यवसाय झालेल्या मोठ्या नुकसानामुळं रमाकांतला जबर धक्का बसला होता. त्यानं बँकेचं आणि मित्रांचं कर्ज काढून व्यवसायात गुंतवलं होतं. त्याच्या हॉटेलला शहरातील टॉपचं हॉटेल बनवायचं असं त्याचं स्वप्न होतं. त्यामुळे त्यानं स्वतःजवळ जमणारी सर्व जमापुंजी सुद्धा त्याच्या हॉटेलच्या उभारणीत लावली होती. सगळं काही सुरळीत चालू होतं. हळूहळू त्याच्या व्यवसायात जम बसायला लागला होता. त्यामुळे त्याच्या घरातील मंडळी जाम खुश होते. मुलगा असावा तर असा, याबद्दल त्याचे आई वडील सर्वांना गर्वानं आणि अभिमानानं सांगायचे. रमाकांतच्या लग्नाविषयी त्याच्या घरात चर्चा सुरू झाली. रमाकांतचे दूरचे नातेवाईक त्यांची मुलगी सुजाता ही रमाकांतासाठी निवडण्यात आली. सुजाताचं कुटुंब सुद्धा त्या शहरात राहायचं. रमाकांतनं सुद्धा पाहता क्षणी सुजाताला पसंत केलं. सुजाताला सुद्धा रमाकांत खूप आवडला होता. दोघांची सोयरीक झाली आणि साखरपुड्याचा कार्यक्रम रमाकांतच्या हॉटेलात मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. शहरातील प्रसिद्ध आणि नामांकित लोक सुद्धा त्या कार्यक्रमाकरता आली होती. रमाकांतचं हॉटेल पाहून सुजाता एकदम जाम खुश झाली होती. व्यवसाय वाढवण्यासाठी रमाकांतला हवी ती मदत करायची आणि त्याच्या पाठीशी उभं राहायचं असं सुजातानं मनोमन ठरवलं होतं. तिनं रमाकांतला आपला मनोदय बोलून दाखवला. त्यावेळी तर रमाकांत खूप खुश झाला होता. आपल्याला पाहिजे तशी बायको मिळते याबद्दल त्याचा मनाला आनंद झाला होता.
एका शहरात असल्यामुळं रमाकांत आणि सुजाता वारंवार भेट घ्यायची, गप्पा गोष्टी व्हायच्या. बऱ्याच वेळ ती रमाकांतला मदत करण्याच्या बहाण्यानं रमाकांतच्या हॉटेलात यायची. लग्न ठरलेलं असल्यामुळं दोघांच्याही भेटीगाठीला कुठलंच बंधन नव्हतं. घरून मिळालेलं स्वातंत्र्य आणि हॉटेलसारखी मिळालेली हक्काची जागा यामुळे बऱ्याचदा भेटीगाठी नको त्या विषयापर्यंत पोहोचायला लागल्या. दोघंही एकमेकांच्या मिठीत हरवायला लागले. तशा त्यांच्या भेटीगाठी वाढायला लागल्या. त्यांना एकमेकांविषयी काहीच करमेनासं झालं. सुजाला तर रमाकांतला सोडून जाऊच नाही असं वाटायचं, पण लग्न बाकी असल्यानं ती त्याच्यासोबत राहू शकत नव्हती, याचंच तिला वाईट वाटायचं. सगळं काही सुरळीत चालू होतं. रमाकांतचा व्यवसायात बऱ्यापैकी जम बसला होता. तो नवीन नवीन कल्पना योजून त्याच व्यवसायात भर घालण्यासाठी दिवस रात्र झटत होता. अचानकपणे भारतभर कोरोनाची साथ पसरायला लागली. तसा भारतभर लॉकडाऊन घोषित करण्यात आला. शहरातील लोकांची ये-जा बंद झाली. त्याचा हॉटेल व्यवसायावर एकदम गंभीर परिणाम झाला. नेहमी गजबजलेलं असणारं रमाकांतचं हॉटेल हळूहळू ओस पडायला लागलं. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर हॉटेल पूर्ण व्यवसाय कोलमडून पडला. दर महिन्याला येणारे ते लाखोंचे उत्पन्न अचानकपणे एकदम शून्यावर आले होते. रमाकांतवर तर अचानकपणे आभाळ कोसळलं होतं. पैसा येणं बंद झालं होतं, पण ज्यांचं पैसं घेतलं होतं त्या देणेकऱ्यांचं सारखं फोन यायचे. ते रमाकांतला नको नको ते बोलायचे. रमाकांतची लाज शरम काढायचे. जवळ पैसा नसल्यामुळं त्याचा नाईलाज व्हायचा. हातबल माणसाला लोक जास्त छळतात. स्वतःभोवती असणारी कर्जाचं वलय हे कसं भेदायचं याचा विचार करून तो पुरता डिप्रेशनमध्ये गेला होता. त्याचा सदोदित हसरा चेहरा एकदम चिंताग्रस्त झाला होता. त्याला स्वतःच्या शरीराचं भान उरलं नव्हतं. तो पुरता खचत चालला होता. स्वतःच्या विचारात आणि चिंतेत गुरफटत चालला होता. त्याला स्वतःचाच विचार असह्य व्हायचं. तेव्हा त्याला मनावरचं ओझं हलकं करावं वाटायचं, पण त्याला समजून घेणारे, त्याचे मनोगत ऐकणारे जवळपास कोणीच नव्हतं. जेव्हा त्याचं सगळं काही चांगलं होतं तेव्हा सर्वजण त्याचा उदो उदो करायचे, त्याचे गुणगान गायचे. पण आता वेळ बदलली तशी त्याचे जवळचे त्याच्याशी फटकून वागायला लागले. त्याला नको नको ते शब्द बोलायला लागले, त्याचा अपमान करायला लागले. त्याच्या मनाचा कुणीच विचार करत नव्हतं. त्याच्या भावनांची कुणाला कदर नव्हती. वाईट वेळ आली की सर्वजण पहिला आपापला विचार करतात. हेच निखळ सत्य, ज्वलंत वास्तव रमाकांत प्रत्यक्ष अनुभवत होता. वेळ बदलली की लोक आपोआप बदलतात हे तो ऐकून होता. पण एवढ्या लवकर जवळची अगदी रक्ताची नाती सुद्धा, रक्ताच्या नात्यातली लोक सुद्धा बदलतात याचा तो स्वतः अनुभव घेत होता. लोक फक्त उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मग मावळणाऱ्या सूर्यानं कुणाकडे पाहायचं?
जेव्हा माणसाला सर्वात जास्त आधाराची गरज असते तेव्हाच लोक साथ सोडतात. अगदी तेव्हाच. किती अजब दुनिया आहे. जेव्हा झाड हिरवगार असतं आणि थंडगार सावली देतं तेव्हा त्याच्या सुखकर सावलीचा मनसोक्त उपभोग घ्यायचा आणि त्याच्या पानगळीच्या काळात त्याच्याकडे साधं फिरकूनही पाहायचं नाही. ते जिवंत आहे की मेले याची साधी खबरबातही घ्यायची नाही. जगाच्या विचित्र मतलबीपणावर तो खळखळून हसायचा तेव्हा तीच मतलबी लोक त्याला वेडे ठरवून टाकायचे. त्याला शहाण्या लोकांनी दिलेलं वेड हे नाव छळायला लागलं. तसा तो आणखीनच भावनिक व्हायला लागला. मनातल्या मनात आक्रंदायला लागला. तशी लोक त्याला आणखी छळायला लागले. त्याच्यापासून जाणून बुजून दूर पळायला लागले. जवळचे दूरचे, आपले परके, रक्ताचे मनाचे कुठलेच नाते त्याच्यासोबत उरले नाही. तेव्हा त्यानं जगण्याची आशा सोडली. ज्या दिवशी सुजातानं त्याची साथ सोडली त्या दिवशी तर तो पुरता कोलमडून गेला. त्याला सर्वस्व गमावून बसल्यासारखं वाटायला लागलं. त्याला सर्व दूर अंधार दिसायला लागला. तेव्हा त्यानं स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यानं त्याचं रूमचं दार, खिडक्या घट्ट बंद करून घेतल्या आणि कसं मरावं याचा तो विचार करायला लागला. फाशी घ्यावी का? त्यानं स्वतःलाच प्रश्न केला. नको, आपल्या आपल्या मृत शरीराला कोणाच्या स्वार्थी मतलबी लोकांचा स्पर्श नकोय आणि आपल्या मयत यात्रेला कुणाला अनावश्यक भारी नकोय. त्यानं स्वतःला फासावर लटकवण्याचा विचार हा दूर भिरकावून लावला. त्यानं स्वतः स्वतःची चिता रचण्याचा गंभीर निर्णय घेतला. त्यानं त्याच्या बेडवरील गादी आणि पांघरून खाली ओढून जमिनीवर टाकलं. तो रूममधील जळण्यायोग्य प्रत्येक वस्तू आणून त्यावर रचायला लागला आणि त्याला सरणाचा आकार द्यायला लागला. आपल्या पूर्ण शरीराची जळून फक्त राख तेवढी शिल्लक राहिली पाहिजे म्हणून तो काळजी घ्यायला लागला. त्याला रचलेली चिता त्याचं धड धाकट शरीरात जाळण्यास अपुरी वाटायला लागली. तेव्हा अचानक त्याला त्याच्या रूममध्ये कपाट भरून त्या असणाऱ्या पुस्तकांची आठवण झाली. त्याने कपाट उघडून एक एक पुस्तक चितेवर रचायला सुरुवात केली. सर्व रचून झाल्यावर तो त्यावर चढून बसला. आग पेटीनं चितेला आग लावणार इतक्या त्याला त्याचे आवडते पुस्तक दिसले. ह्याच पुस्तकानं त्याला घडवलं होतं आणि आज त्याच पुस्तकाचा वापर करून रचण्यात आलेल्या त्या चितेवर तो स्वतःला संपवणार होता. स्वतःची ती असह्य आणि केविलवाणी अवस्था पाहून त्याला स्वतःचीच दया आली. त्यानं स्वतःला संपवण्याआधी एक वेळ ते पुस्तक वाचण्याचा निर्णय घेतला आणि तो चितेवर बसल्या बसल्याच वाचायला लागला. तो कितीतरी वेळ वाचत राहिला. हळूहळू त्याची तंद्री लागत गेली. तसा तो भराभरा वाचायला लागला. रात्रभर तो वाचतच राहिला. 1, 2, 3 भराभरा त्यानं पुस्तकं वाचून काढली. तसा त्याला नवा मार्ग सापडायला लागला आणि स्वतःसाठी रचलेल्या चितेवरच त्याचा नवा जन्म व्हायला लागला. तो अंतर्बाह्य बदलायला लागला.
जेव्हा सर्वांनी त्याची साथ सोडली होती तेव्हा पुस्तकानेच त्याला आधार दिला होता. पुस्तकं केवढी निस्वार्थी असतात ना, नाही का? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याला पुस्तकं सर्वात जवळची वाटायला लागली आणि त्याच्या आवडत्या पुस्तकांना त्यानं मोठ्या प्रेमानं कुशीत कवटाळून घेतलं, कुशीत कवटाळून घेतलं.